सुशीलकुमार शिंदे यांनी बंजारा समाजाचे उपोषणकर्ते पियुष पवार व अशोक चव्हाण यांची घेतली भेट. सोलापुरातील नेहरू नगर येथे बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी बंजारा समाजाचे नेते सुभाष चव्हाण यांच्या मार्गदर्शनाने बंजारा समाजाचे कार्यकर्ते पियुष पवार व अशोक चव्हाण यांनी गेले सात दिवस झाले आमरण उपोषणाला बसलेले असून आज त्यांची भेट माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी नेहरू नगर येथील उपोषणस्थळी भेट देत उपोषणकर्त्यांशी चर्चा केली व बंजारा समाजाला लवकरात लवकर आरक्षण मिळावं यासाठी पाठपुरावा करू असं आश्वासित केलं. सदर प्रसंगी बंजारा समाजाचे ज्येष्ठ नेते सुभाष चव्हाण, मोतीराम चव्हाण, सचिन चव्हाण, भोजराज पवार, जितेश चव्हाण, मोतीराम जाधव, माजी महापौर अलका राठोड यांच्यासह बंजारा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आज बंजारा समाजाच्या वतीनं नेहरूनगर येथे कैलासवासी वसंतरावजी नाईक यांच्या पुतळ्यासमोर बंजारा आरक्षणाच्या संदर्भातून उपोषणाला बसलेले आमचे युवा नेते पियुष पवार, त्याचप्रमाणे अशोक चव्हाण यांनी या समाजाच्या मागणीसाठी उपोषण चालू केलेलं आहे. या उपोषणासाठी माननीय देशाचे केंद्रीय माजी मंत्री सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांनी या ठिकाणी विचारपूस करून त्यांची तब्येतीची विचारणा केली आणि त्यानंतर त्यांनी आपले जे काही प्रश्न आहेत ते मी शासनाकडे पाठपुरावा करून तुमच्या प्रश्नाला ज पाठिंबा देत आम्ही तुमच्यासाठी मदत करू अशा प प्रकारचे त्यांनी या ठिकाणी वक्तव्य करून या ठिकाणी त्यांनी उपोषणकर्त्याचे शुभेच्छा देऊन त्यांनी या ठिकाणी भेट दिली.